नमस्कार मित्रांनो, savlyachi janu savali या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला छान आणि सुंदर असा एपिसोड पाहायचा आहे. हो प्रेक्षकांनो, आता सावलीला आपल्या पोहता येत असतं आणि ती स्विमिंग पूलमध्ये पडल्यामुळे तिला थोडासा ताप भरलेला असतो. आता तरीसुद्धा ती कामं करत असते, पण आता मात्र इथे सारंगने तिला अगदीच नजरेच्या खेळानेच किचनमधून बेडरूममध्ये घेऊन आलेला असतो. खरं तर तिला ताप असतो, मेडिसिन दिलेलं असतं आणि तो तिला झोप म्हणत असतो, चष्मा काढत असतो, पण सावली म्हणत असते, नाही सारंग सर मला चष्मा नाही काढायचा. का नाही काढायचा? झोपेत काय करायचे? मग चष्मा काढला तर मला तुम्ही दिसणार नाही आणि झोपेत कसं बघणार आहेस मला? तुम्ही माझ्या स्वप्नात याल ना, असं ती बोलत असते. इथे मात्र ऐश्वर्या नेहमीप्रमाणेच इथे दरवाजाच्या पाठीशी उभी असते आणि त्या दोघांचं बोलणं चोरून ऐकत असते. इथे मात्र तिचा जळफळाट होत असतो. हिचा काय प्रॉब्लेम आहे प्रेक्षकांनो, खरंच काही समजत नाही, कारण हिला कोणीच एकत्र आलेलं देखवत नाही. मेन म्हणजेच की आपली सावली, सावलीच्या बाबतीत तर ही खूपच जास्त लक्ष ठेवून असते. त्या दोघांना एकत्र येऊ द्यायचं नाही आणि मेहेंदळे कुटुंबामध्ये पाळणा हलू द्यायचा नाही, असंच हिचं सगळं काही ध्येय धोरण असते. चला मग सविस्तर काय आहे आजचा एपिसोड जाणून घेऊयात. तर आता इथे जे काही सुनमुख पाहण्याचा कार्यक्रम असतो त्या सुनमुख पाहण्याच्या कार्यक्रमासाठी तारा खूप सुंदर तयार झालेली असते. तिने तिच्या लोकांना फोन केलेला असतो आणि फोनवर बोलत असते, सगळी अरेंजमेंट करा, मम्मा जशी करायची तशीच, आणि त्यासोबतच मी गात नाही किंवा सावली गाते ही गोष्ट कोणाला कळू देऊ नका. तेवढ्यातच ऐश्वर्या आलेली असते. असं वाटतं की जसं ऐश्वर्याने ऐकलेलंच आहे, पण त्या तेव्हाच एक गोष्ट लक्षात येते की ऐश्वर्याने हे सगळं काही ऐकलेलं नसतं. काय चाललंय, एवढा चेहरा का पडलाय तुझा? काही नाही, आणि मी तयारच होत होते. आता पुन्हा एकदा इथे सावलीला ती कॉल करते आणि सावलीला कॉल करून लवकर ये, माझा कार्यक्रम सुरू होण्याच्या आधी तू मला इथे हजर पाहिजेस, असं ती सावलीला बोलत असते. आणि काही जरी झालं तरीसुद्धा उशीर झालेला मला चालणार नाही. इकडे मात्र सावलीने फोन ठेवल्याच्या नंतर सारंग तिला विचारत असतो, काय झालं सावली, कोणाचा फोन होता? त्यावर ती म्हणते, ताराचा फोन होता. काय झालं मग? त्या मला तिकडे बोलवत आहेत. का? कशाला? आज जायचं नाही आहे, तू थोडे दिवस इथेच राहा. नाही सर, मला जावं लागेल. नाही, काही गरज नाही आहे, घरचाच कार्यक्रम आहे आणि ती काही गाणं गाऊ शकत नाही का? तेवढ्यात जयंती म्हणत असते, नाहीच गाऊ शकत, कशी गाणार ती गाणं? हां. आणि तेव्हाच आता सावली तिच्याकडे अगदी संशयाने आणि शांत बस म्हणून त्या नजरेने पाहत असते. नाही सारंग सर, काम आहे माझं ते, मी तिची असिस्टंट आहे, त्यामुळे मला तिथे जावं लागेल. दादा तू तुझी काळजी घे आणि वहिनी तू काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल. सारंग सर मी निघते. आणि तेव्हा सारंग म्हणत असतो, बरं ठीक आहे, तू सावकाश जा आणि इकडची काळजी करू नकोस, मी इथली सगळी काही हॉस्पिटलची व्यवस्था व्यवस्थित करतो. असं म्हणूनच आता मात्र इकडे सावली निघून गेलेली असते. तर इकडे मस्तपैकी बबलीच्या हातामध्ये माईक असतो आणि आज सुनमुखचा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर आपल्या सुप्रसिद्ध गायिका म्हणजेच की तारा वझे यांचंसुद्धा गाणं मस्त असं आपण एन्जॉय करणार आहोत. ते आता लाईव्ह परफॉर्मन्स आपल्याला गाण्याच्या माध्यमातून देणार आहेत. आता इकडे जो काही माईक आहे तो मात्र आपल्या सोहमने घेतलेला असतो. सोहम म्हणत असतो, मी सोहम, इथे तारा वझेचा मिस्टर म्हणजे सोहम मेहेंदळे. आणि त्याचबरोबर आता तारा गायणार आहे. आता ताराच्या हातामध्ये गाण्यासाठी माईक असतो, पण आता तिला गायला येतच नाही प्रेक्षकांनो, हे आपल्याला माहीत आहे. तिची खूपच जास्त धांदल उडालेली असते. देवा परमेश्वरा, ही सावली मुद्दामून तर का येत नाही? ही मुद्दामून न येण्याचं तर नाटक करत नाही ना? काय करायचं, हिच्यामुळे मी आता अडकायला नको, असा काहीतरी चमत्कार व्हायला पाहिजे. आता काय करू? तेव्हा सर्वजण विचारत असतात, काय झाले तारा, सर्व काही ठीक आहे ना? तेवढ्यातच सावली उन्हातानाचं लंगडत पायाने धावत पळत मेहेंदळेच्या दारापाशी आलेली असते. आता समोर एवढे सगळे पाहुणे असतात, घरातील मंडळी असतात आणि तारा मात्र गायला लागलेली असते. आणि तेवढ्यातच आता मी इथून कशी आतमध्ये जाणार आहे आणि काय काहीतरी डोकं लावलंच पाहिजे, इथे आता हा कार्यक्रम रद्द होईल असंच काहीतरी केलं पाहिजे. म्हणूनच ता जी सावली आहे ताराला वाचवण्यासाठी धावत स्विमिंग पूलजवळ जाते आणि कसलाच विचार न करता स्विमिंगमध्ये उडी मारत असते. आणि तेव्हा मात्र स्विमिंगमध्ये उडी मारल्याच्या नंतर वाचवा वाचवा करत असते. हाच आवाज तिचा आता अमृताने ऐकलेला असतो आणि अमृता लगेचच म्हणत असते, थांबा, इथे सा सोहम बबलू सावली स्विमिंग पूलमध्ये पडलेली आहे. काय, सावली स्विमिंग पूलमध्ये पडलेली आहे? ही गोष्ट तारा ऐकते आणि तेव्हाच मात्र बरं झालं नशीब, आणि लगेचच हातातला माईक टाकून देते आणि धावतच सगळ्यात पहिले ती बाहेर येते. आता आल्याबरोबर कसलाच विचार करत नसणारी तारा मात्र प्रेक्षकांनो फक्त आणि फक्त इथे स्वतःला वाचवण्यासाठी स्विमिंग पूलमध्ये उडी मारते. कोणाचाही कधी काटा न काढणारी किंवा कोणाला एक ग्लासभर पाणीसुद्धा न देणारी एवढी मोठी सिंगर म्हणवते स्वतःला, आणि हिने स्विमिंग पूलमध्ये उडी मारली, ते सुद्धा ताराला सोहमला सॉरी सावलीला वाचवायला. आता मात्र खरं तर ताराला पोहता येत नाही, सावली व्यवस्थित पोहून ताराला बाहेर काढते आणि तेव्हा जमलेली पाहुली मंडळी सर्वजण बोलत असतात, अगं हे काय गं तारा, तू तर तिला वाचवायला गेली होतीस आणि तू तर पहिली आलीस, उलट उलटच झालं हे तर, त्या मुलीनं म्हणजे सावलीनंच तुला वाचवलेलं आहे. आता मात्र इथे चांगलीच फजिती जी काही तारा आहे तिची उडालेली असते. इकडे मात्र आता ताराला प्रचंड राग आलेला असतो. ती तिला मिठी मारते आणि म्हणत असते, तू ह्या केलेल्या चुकीची शिक्षा तुला नक्कीच मिळणार आहे. आणि तेव्हा मात्र आता सावली गप्प बसत नाही, ती म्हणत असते, एक मिनिट तारा मॅडम, काल तिलोत्तमाच्या मॅडमवर तुम्ही बुक्का सांडला आणि त्याचा सगळा आरोप तुम्ही माझ्यावर लावला आणि इथून पुढे बोलताना वागताना जरा विचार करून बोलायचं. जेवढी माझी तुम्हाला गरज आहे ना त्याहीपेक्षा जास्त तुला माझी गरज आहे, त्यामुळे जरा माझ्यापासून व्यवस्थित आणि सावध आणि अलर्ट राहायचं, समजलं? आणि इथून पुढे बोलताना सुद्धा विचारच करून बोलायचा, असं दणदणीत उत्तरच आता इथे तिने दिलेलं असतं. आता मात्र ऐश्वर्या पुन्हा एकदा सावलीवर भडकते. ती म्हणत असते, काय गं मुद्दामून करतेस ना हे सगळं काही, काय भेटलं तुला? अगं ह्या घरावर तुझी सावली काळी सावली आहेच, पण तू आज ते सुद्धा सिद्ध करून दाखवलंस. तुला दुस दुसऱ्यांचं देखवतच नाही आहे का गं सुख? त्यावर आता सावली बोलत असते, ऐश्वर्या मॅडम खूप बोललात, बाद झालं आता, कारण मी आत्तापर्यंत मुद्दामून कोणाचंच वाईट किंवा माझ्यामुळे कोणाचं नुकसान होईल मी आत्तापर्यंत अशी कधीच वागले नाही आणि वागणारसुद्धा नाही, असं म्हणून ती आतमध्ये निघून जाते. आतमध्ये निघून गेलेली सावली आता मात्र लगेचच कामाला लागलेली असते चेंज करून, आणि भाजी निवडताना तिला तिच्या दादाची खूप आठवण येते म्हणून ती जयंतीला कॉल करते. वहिनी तिकडे सगळं बरं आहे का गं? अगं सावले तुला काय सांगू आता, त्या पडक्या घरात राहण्यापेक्षा मी तर म्हणेल इथेच राहायचं. काय तुझा तो नवरा बाई, काय ही ए सी, काय हा स्पेशल रूम, आणि तू अजिबात काळजी करू नको. तेव्हा सावली म्हणत असते, पण दादा बरं आहे का? दादा काय झाले तेव्हा दादाला? अच्छा अगं तेही बरे, तू नको काळजी करू. सावली म्हणते, वहिनी ठीक आहे, मी येईल संध्याकाळी भेटायला. नाही नाही अजिबात येऊ नकोस भेटायला, काय गरज आहे भेटायला यायची? आणि तसंही या रूममध्ये एकच माणूस असतं आणि तेच ठेवतात एकच माणूस, आणि ते सुद्धा मी आहे ना, मग तुझी इथे यायची काहीच गरज नाही. आता सोहम इथे सावलीकडे आलेला असतो. तो म्हणत असतो, सावली वहिनी मला एक गोष्ट सांग, तू त्या स्विमिंग पूलमध्ये कशी पडलीस आणि कसं काय हे सगळं काही झालं, आणि त्याचबरोबर तारा तुला वाचवायला आली पण तूच तिला वाचवलंस, तेव्हा आता ही सगळी कामं करण्याची तुला काही गरज नाही आहे, तू जरा आराम कर, असं अमृता बोलत असते. तेवढ्यातच सारंग तिथे आलेला असतो. सारंग म्हणत असतो, सावली काय करतेस तू हे? अरे दादा तुझी मीटिंग होती ना, मी ती पोस्टपोन करून आलेलो आहे. सावली चल, तू स्विमिंग पूलमध्ये पडलीस ना, आराम कर चल. तेव्हा सावली म्हणत असते, नाही नको, खूप कामं आहेत. आणि नजरेच्या खेळानेच आता शेवटी इथे सावली उठते आणि बेडरूममध्ये निघून जात असते. इकडे मात्र सात तारासुद्धा भिजलेली असते, त्यामुळे तिला शिंका येत असतात. आणि तेवढ्यातच आता तिथे जी काही आपली ऐश्वर्या आहे ती येत असते. ऐश्वर्या तिथे आल्यावर म्हणत असते, तू बरी आहेस ना? हे घे तुझ्याकरिता मी काढा घेऊन आलेली आहे. हो वहिनी मी बरी आहे, पण सोहम कुठे? बघा ना वहिनी, इथे सगळ्यात जास्त त्याला माझी काळजी असायला हवी, तर त्याला फक्त आणि फक्त त्या सावलीचीच काळजी आहे आणि तो तिकडे गेलेला आहे. मला ना काय चाललंय काहीच कळत नाही. आज त्या मुलीमुळे सुद्धा हा सगळा प्लॅन फ्लॉप झाला आहे, हे सगळं काही प्रोग्राम फ्लॉप झाले असं ऐश्वर्या बोलत असते. त्यावर आता ऐश्वर्या हेही म्हणते की नको काळजी करूस, आपण पुन्हा एकदा तुझं लाईव्ह म्हणजे काही तुझा कार्यक्रम आहे, प्रोग्राम आहे तो अरेंज करूयात. तेव्हा तारा म्हणत असते, नाही नाही कशाला उगाचच. ती म्हणत असते, अगं असं काय करतेस? तेव्हा ती म्हणते, नाही आता बघा ना मी की खूप दगदग झाली म्हणजे मला आता नुसता आराम करायचा आहे. बरं ठीक आहे तू आराम कर. आता इकडे सारंग जो आहे तो सावलीला बेडरूममध्ये घेऊन गेलेला असतो आणि तिथे गेल्याच्यानंतर तो तिला म्हणत असतो, शांत पडून राहायचं आणि एकदमच हालचाल करायची नाही, पायावरती घे. एक तर सावलीच्या पायाला दुखापत झालेली असते, त्यावरती भिजल्यामुळे आता तिला थोडीशी कणकणी आलेली असते आणि तापसुद्धा असतो. आता सारंग इथे तिला म्हणत असतो, सावली हे काय आहे, तुला तापसुद्धा प्रचंड आलेला आहे, तू तुझं अंग किती गरम लागत आहे. आणि त्यावर सावली म्हणत असते, नाही सारंग सर नका काळजी करू तुम्ही, मी बरी आहे. पण तो म्हणत असतो, नाही पण आता हे सारंगचं सातत्याने जवळ येणं आणि त्याचबरोबर त्याची ही तिची काळजी घेणं हे मात्र तिला खूपच जास्त आनंद देऊन जात असतं.